नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
अंबरनाथमध्ये श्रावण महोत्सव निमित्त भव्य कलश यात्रा संपन्न. शिवसेना उत्तर भारतीय विभाग अंबरनाथ शहर अध्यक्ष प्रमोद कुमार चोबे यांच्या नेतृत्वाखाली श्रावण महोत्सवानिमित्त भव्य कलश यात्रेचे आयोजन 27 जुलै 2025 रोजी करण्यात आले. सकाळी 10 वाजता सुरू झालेल्या या यात्रेत बुवापाडा परिसरातील शेकडो महिला सहभागी झाल्या. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हस्ते भगवान महादेवांना दीप प्रज्वलन व छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. कलश यात्रेची सुरुवात प्रमोद कुमार चोबे यांच्या जनसंपर्क कार्यालय येथून झाली आणि भास्करनगर मार्गे श्री विश्वेश्वर शिव मंदिर बुवापाडा येथे जलाभिषेकाने समारोप झाला. कार्यक्रमात माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, मीना वाळेकर, मालती पवार, उमेश गुंजाल, रवींद्र करंजुले, लेलिन मुक्को, उद्योजक ज्ञानधर मिश्रा, सुभाष साळुंके, युवा नेते पवन वाळेकर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उत्तर भारतीय उपशहर अध्यक्ष शैलेश यादव, पूनम दुबे, प्रदीप सिंग, गुड्डी पांडे व इतर पदाधिकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.